हाय गायस, हे सकाळी केलेले इडली होती, आता उरले म्हणून आता आपण त्याची मस्तपैकी रेसिपी करूया. इडली आपण कापून घेऊया सर्वात पहिलं. हे बघा, असे कापून घेतलेले आहेत. आपण आता घरगुती पद्धतीने आपण याला फोडणी देऊया. सकाळी केलेले आहेत हे, आता संध्याकाळी 5च्या नाश्त्यासाठी हे आपण करत आहोत. चला फोडणी देऊया. कांदा टाकून घेतला आहे. आता आपण टाकूया कढीपत्ता, त्यामध्ये टाकूया राई, जिरं. आता आपण मिक्स करून घेऊ. टाकून घेऊया टॅमॅटो. टॅमॅटो पण आपण छान तळून घेऊया. त्यामध्ये टाकूया मीठ, हळद, थोडासा गरम मसाला, हिंग टाकूया थोडंसं, लाल मसाला थोडासा, आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण कापलेली इडली त्यामध्ये टाकून घेऊया. आता छानपैकी मिक्स करून घेऊया आपण. खूप छान आहे. हा नाश्त्यासाठी खूप छान आहे आणि खूप छान पण लागतो. तुम्ही कधी घरी ट्राय करा. आता आपण 2 मिनटं त्याला वाफ धरेपर्यंत झाकून ठेवूया. 2 मिनटं झालेले आहेत. आपण आता उघडून बघूया. हे बघा, आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया कोथिंबीर.
बाय.